प्रयत्न करायचा आहे, हा एक आहे. आणि नंतर पोषण भी आणि पढाई, म्हणजे जे आपण म्हणतो नुसतं शिकायचं, आजकाल जे मुलांचं आहे शिकण्यावर जो कल आहे की प्रत्येक ह्या सगळ्या म्हणजे पोषण भी आणि पढाई भी, म्हणजे शिक्षणासोबत पोषण, ह्या गोष्टी, ही एक थीम आहे ह्या पोषण महाची. ह्या गोष्टींवर आपण वेगवेगळे कार्यक्रम राबवणार आहोत प्रत्येक गावात. हा एक बीटचा म्हणून एक वाल्ह्यात घेतलेला आहे. आता आपल्याकडे असे 11 गाव आहेत. 11 गावांमध्ये आपण छोटे छोटे कार्यक्रम हे आपल्या अंगणवाडी स्तरावर राबवणार आहोत. असा हा पोषण महाचं एक थोडक्यात स्वरूप आहे. आता आपल्या कार्यक्रमाला माननीय अध्यक्षांना सदिच्छा शुभेच्छा देण्यासाठी मी आवाहन करते.
आज हा जो कार्यक्रम आहे तो विशेष करून लहान मुलांच्या सदृढ करण्यासाठी हा कार्यक्रम आहे आणि तुमचं कार्य हे लहान मुलांना आता भारत सदृढ करण्याचं हे काम तुम्ही करणार आहात आणि तुम्ही भविष्यात हे चांगलं काम करतालच ही आशा या ठिकाणी मी व्यक्त करतो. आज मार्गदर्शक म्हणून आपल्याला लाभलेले गिरमे साहेब आहेत, ते तुम्हाला कायदे, महिलांच्या कायद्याविषयी काही गोष्टी असतील ते सांगतीलच. त्याचबरोबर महिलांचं आरोग्य या संदर्भात कोडितकर सिस्टर आहे, त्याही तुम्हाला चांगली माहिती इथं तुम्हाला प्राप्त होईल. मी या संपूर्ण तुमच्या या कार्यक्रमास ग्रामपंचायतच्या वतीनं, वाल्हे ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक अशा शुभेच्छा देतो.
यांचंही मी स्वागत करतो. प्रामुख्याने मी आता आज एखादाच विषयावर मार्गदर्शन न करता थोडे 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 जे काही महिलाविषयक कायदे आहेत त्याबद्दल मी तुम्हाला मार्गदर्शन करतो. पहिला जो आहे कौटुंबिक हिंसाचार कायदा, याच्यामध्ये घरगुती ज्या काही महिलांना अडचणी येतात, अगदी पतीपासून सासू, ननंद ह्यांच्यापासून जर काही त्रास असेल त्याबाबत कौटुंबिक, त्यामध्ये प्रामुख्याने घरगुती वाद हा घरातच मिटवावा असं मी पहिलं महिलांना विनंती करतो. घराघरात छोट्या मोठ्या कारणाने भांडणं होतात, पण ते विकोपाला जाऊन कोर्टापर्यंत जातात आणि त्याचा थोडासा महिलांच्या बाबतीत किंवा त्या कुटुंबाला तोटाच होतो. परंतु जे काही किरकोळ बाबी असतील त्या खटीला न नेता त्या चर्चेमध्ये कुटुंबाने एकत्र बसून त्याच्यावर मार्ग काढला पाहिजे. घरोघरी किरकोळ ना किरकोळ थोडासा वाद होतोच, भांड्याला भांडं हे लागतं, परंतु ते जास्त विकोपाला न देता त्यामधून चर्चेतून मार्ग काढला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये जो कौटुंबिक हिंसाचार कायदा आहे, घरातील पती असेल, सासू असेल, ननंद असेल, यांच्याकडनं काही तुम्हाला शारीरिक, मानसिक, आर्थिक अशा प्रकारचा जर काही त्रास होत असेल तर त्याच्यावर चर्चेतनं मार्ग काढा असं मी पहिली तुम्हाला विनंती करेन. आणि अगदीच नाईलाज झाला तर कायदेशीर मार्गाचा अवलंब करून या व्यक्तींच्या वर आपल्याला कारवाई करता येते.
पूर्वी असं की बाबा मुलीच आहेत किंवा अपत्य नाही या कारणाने सुद्धा महिलांना छळ व्हायचा, म्हणजे बोलायचं किंवा कुठल्याही कार्यक्रमात त्यांना मान सन्मान दिला जात नव्हता. अशा प्रकारे एक मानसिक त्रास देऊन जो काही महिलांचा छळ केला जातो, या बाबतीतही आपल्याला कायदेशीर मार्गाचा अवलंब करता येतो. प्रामुख्याने मी असं सांगेन की घरगुती जर वाद असेल तर एकत्र बसा, समज गैरसमज असेल ते दूर केले पाहिजेत. बरेचसे वाद हे समज गैरसमजामधून झालेले असतात आणि ते मिटवण्याचं काम पहिलं केलं जातं. उद्या जरी तुम्ही कोर्टामध्ये गेला तर कोर्टसुद्धा बघतं की एक फॅमिली डिस्टर्ब झालेली आहे, त्यांना एकत्र आणण्याचं एक प्रकार म्हणजे कोर्टामध्ये तुम्ही जरी गेला तर एक समुपदेशन असतं की दोन्ही लोकांना समजून सांगून त्यामध्ये समझोता घडवणं आणि एकत्र एका रथाची दोन्ही चाकं एकत्रितरित्या चालली पाहिजे, हे कोर्टसुद्धा अभिप्रेत करतं. त्यामुळे कुठलाही वाद कौटुंबिक वाद विकोपाला न जाता त्यामुळे ते सामोपचारानं घ्यावं आणि अगदीच जर तुमचा नाईलाज झाला तर कायदेशीर मार्ग अवलंब करून संबंधित व्यक्तीवर तुम्हाला दाद मागता येते. येथे डायरेक्ट कोर्टामध्ये उभं राहून तुम्हाला फिर्याद देता येते की मी पोलीस स्टेशनला तक्रार करूनही माझी दखल घेतली नाही. सर्व जज साहेबांच्या पुढे तुम्हाला डायरेक्ट उभा राहता येतं आणि तुमची फिर्याद देता येते. त्याप्रमाणे जज साहेब संबंधित तुमच्या अर्जावर रिपोर्टिंग करतात आणि संबंधित पोलीस स्टेशनला या प्रकरणाची चौकशी करून अहवाल मागवतात आणि अहवाल योग्य तो आला, पॉझिटिव्ह आला तर संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्याचं कोर्ट ऑर्डर करू शकतो. त्यामुळं पोलीस स्टेशनला दखल घेतली जातेच, परंतु काही अनावधानानं पोलिसांच्याकडनं दुर्लक्ष झालं तुमच्या फिर्यादीमध्ये तर तुम्ही डायरेक्ट जज साहेबांच्या पुढे जाऊन फिर्याद देऊ शकता. या काही कायद्यातल्या ज्या काही तरतुदी आहेत. तसंच मी अजून असं सांगेन की ज्या काही महिला आहेत, महिलांचा आपल्या वडिलांच्या मिळकतीमध्ये हिस्सा असतो. वडील असताना वडिलांच्या नंतरही आपलं नाव लागतं, सातबाऱ्याला लागतं, कशाला लागतं. आपण इकडं नांदायला आलेलो आहे, भावाची स्वखुशीने तुमचे भावाचे कसे संबंध आहेत त्याप्रमाणे भावाच्या मिळकतीमधला हिस्सा स्वखुशीने सोडायचा असेल तर त्यावेळेस तुम्ही ते वाचून त्याच्यावर सही करायची असते. बऱ्याच महिला आमच्याकडे येतात की भावाने 4 वर्षापूर्वी हक्क सोडपत्र केले पण मला काय वाचायला दिलं नाही आणि मला तर जमिनीत हिस्सा पाहिजे होता, नाव तर उचलून गेलं सातबाऱ्यावर, तर अशा वेळेस तुम्ही काय करा? त्यापेक्षा भावाचे आणि तुमचे संबंध चांगले राहावेत. मी असं म्हणणार नाही तुम्ही हिस्सा घ्या घेऊ नका, ही तुमची बाब आहे. तिथं आम्ही नोकरीच्या ठिकाणी असा अथवा कचेरीमध्ये ते कागदपत्र वाचण्याचं काम तुम्ही सर्वांनी केलं पाहिजे. ज्यावेळेस तुमच्याकडं भावासाठी तुम्ही हक्क सोडाल किंवा तुम्हाला काही मोबदला पाहिजे असेल तर ते स्पष्ट त्यावेळेस भावाला तुम्ही सांगितलं पाहिजे, काय नाही मला असं ना असं पाहिजे. आणि जे तुमचं स्त्रीधन असतं, जे माहेरून तुम्हाला मिळतं त्याच्यावर तुमच्या पतीला आणि मुलांना हक्क सांगता येत नाही, ते तुम्ही बँकेमध्ये FD करू शकता, तुमच्या नावाने काय जे एफडी आहे ते स्त्रीधन म्हणून वापरू शकता. त्याच्यामध्ये सासरच्या लोकांचा कुठलाही हक्क चालत नाही, त्याच्या मालक तुम्ही असता. त्यामुळे ती जी काही रक्कम तुम्हाला घ्यायची असेल किंवा भावासाठी तुमचं प्रेम असेल तर भावाला बिना मोबदला तुम्ही ते हक्क सोडू शकता, करून देऊ शकता. त्यामुळे तुमचे ते संबंध चांगले राहतात. जर काही पाहिजे असेल तर ते तुम्ही त्याला तोंडी सांगून कुठलाही वादविवाद न करता सामोपचाराने वाद घाला. आता हा जो मार्ग झालेला आहे त्यामध्ये कोट्यावधी रुपये मिळाले लोकांना.
त्यामध्ये बहीण भावांचा काही वाद झाला, काही बहिणी सही लागल्या नाही, परंतु पैसा हा पैसा आहे, आज आहे उद्या नाही. परंतु भावा बहिणीचं नातं जर सांभाळायचं असेल तर दोघांनी सामोपचाराने त्यामध्ये मार्ग काढला पाहिजे. त्याच्यामुळे मी असं सगळ्यांना विनंती करतो की काय तुमची माहेरची प्रॉपर्टी असेल किंवा काय असेल त्याच्यामध्ये सामोपचाराने जे काय आहे तुमचं म्हणणं ते भावापाशी तुम्ही स्पष्ट बोलून दाखवा, नंतर वादविवाद वाढवू नका आणि तुमचे नातेसंबंध खराब करू नका. तिसरं असं आहे की महिला पूर्वी काय होतं की सर्व प्रॉपर्ट्या ज्या मिळकती होत्या, स्थावर मिळकती या पुरुषाच्या नावानं असायच्या. पण सरकारच्या ज्यावेळेस लक्षात आलं तर समजा मी आहे, माझ्या नावावर घर आहे, मी माझं घर माझ्या मित्राच्या कर्जासाठी तारण ठेवतो, ही माझ्या पत्नीला माहीत नाही. आणि ज्यावेळेस बँकेची वसुली माझ्या घरापर्यंत येते त्यावेळेस कळतं की मी माझं घर माझ्या मित्राच्या कर्जाला तारण ठेवलं, त्यांनी कर्जाचे हप्ते फेडले नाही. यासाठी शासनाने एक 8 ते 10 वर्षापूर्वी असं नियम केला की जे काही घर मिळकती आहेत, कमीत कमी घर तरी सुरक्षित राहावं, त्यासाठी ग्रामपंचायत उतार्यावर पतीच्या नावाच्या पुढे पत्नीचं नाव हे लावावं असं सांगितलं. परंतु आजही काही ग्रामपंचायतीमध्ये पत्नीचं नाव ग्रामपंचायतीच्या रेकॉर्डला लागलेलं नाही. तर अशा महिलांनी ग्रामपंचायतीमध्ये जाऊन आपल्या घराच्या उतार्यावर पतीच्या नावासमोर माझं नाव दाखल करा असा एक अर्ज द्यायचा आणि त्याची पोच घ्यायची आणि महिन्यानी परत त्यांची मिटिंग झाली की आपलं नाव लागलंय का आणि त्याचा उतारा काढून घ्यायचा. ज्यावेळेस आपला पती एखाद्या मित्रासाठी किंवा कशासाठी जर कर्ज काढायचं असेल तर तुमची सही असल्याशिवाय त्याची तारण प्रॉपर्टीचं गहाणखत होऊ शकत नाही. त्यामुळे तुमचं घर सुरक्षित राहील, मुलं सुरक्षित राहतील. त्यानंतर मी असं सांगतो की एखाद्या पती पत्नीमध्ये वाद होतो, पत्नी माहेरी जाते, त्यावेळेस तिच्या उदरनिर्वाहाचा खर्च, तिच्या औषध पाण्याचा खर्च हा पतीने करायचा असतो. त्यासाठी तुम्हाला ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट फर्स्ट क्लास यांच्या कोर्टामध्ये एक पोटगीचा अर्ज करतात. त्यामध्ये मुलाचं संगोपन असेल, मुलाचं खाणंपिणं असेल, तुमचं संगोपन, तुमचं अन्न वस्त्र निवारा, औषधोपचार यासाठी खर्चाची मागणी तुम्ही कोर्टामार्फत तुमच्या पतीकडे करू शकता. याचबरोबर आज मी तुम्हाला असं सांगू इच्छितो की जे काही शेजाऱ्याचे जामीन राहा, मी म्हणणार नाही जामीन राहणार, कारण आज आपल्याला गरज, त्यांना गरज पडली ते आपल्याला मदत करतील. पण उद्या जर ती पैसे रक्कम भरायची वेळ आपल्यावर आली तर ती आपण भरू शकलो पाहिजे. तेवढ्या रकमे इतपतच तुम्ही जामीन राहा. आणि विनाकारण नोटीस घरी येते, तुमच्या मालकाने पाहिली की वाद होतो, जामीन करताना नीट बरोबर विचार करा आणि मग त्याचं जामीन. त्याचबरोबर मी अजून असं सांगू इच्छितो की महिलांना ज्या काय अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं त्याबाबत काही महिला वाच्य तक्रारी आहेत की बाबा भविष्यात वाद होतो, एखाद्या तिने पुरुषाने तुम्हाला त्रास दिला तर तुम्ही काय म्हणता, पोलीस स्टेशनला फिर्याद दिली, उद्या कोर्टामध्ये मॅटर चाललं, चार लोकांच्या देखत मला सांगायला लागलं. तर तसं ज्यावेळेस तुम्हाला वाटतं की मी हे चार लोकांच्या देखत कोर्टात सांगू शकत नाही, तर कोर्टामध्ये इन कॅमेरा, इन कॅमेरामध्ये सर्व दरवाजे लावले जातात. त्यावेळी कोर्टाचा स्टाफ, संबंधित वकील संबंधितच आणि जे कोण आरोपी असतील ती एवढ्यांनाच दरवाजा बंद करून कोर्टामध्ये कामकाज चालतं. त्यामुळे तुम्हाला जबाब देताना कुठल्याही प्रकारचं दडपण आता जी काही कुठली अडचण येणार नाही. त्यामुळे कोर्टामध्ये इन कॅमेरा सुद्धा बाहेर कामाला जाता अनेक व्यक्तीशी बोलणं होतं, पण ती कुठं जरी तुमच्या मालकाने पाहिलं की तुमच्यावर संशय व्यक्त केला जातो, पण हे चुकीचं आहे. तुम्ही त्यांना ते समजून सांगितलं पाहिजे की ती व्यक्ती बाबा आमच्या अधिकारी आहेत, हे आहेत, हे समजून सांगून एकमेकाचं चर्चा करून त्याचं निरसन करायचं काम तुमचं आहे. जर ते निरसन केलं नाही तर त्याच्यामध्ये संशय वाढतो आणि संशयामुळं प्रपंचाचं वाटोळच होतं. आणि ते न होता आपल्या मुलाबाळांचं एकत्रित प्रपंच करणं आणि संशयापासून आपणही मालकांच्यावर संशय घेण्यापेक्षा जे काही शहानिशा आहे ती करणं गरजेचं आहे. आणि हे करत असताना आपण आपले मुलं, आपले पती यांना घेऊन एकत्र संसार जो चालतो त्याच्यामध्ये जो आनंद आहे फक्त संशयामुळे तो बाधित होतो. मी महिलांना अशी विनंती करतो, मोबाईलचा वापर, मोबाईलवर जे काही मेसेज आले त्याबाबत सायबर क्राईम म्हणजे तुम्हाला मेसेज आलेले तुम्ही पोलीस स्टेशनला जरी कळवला तो नंबर तर त्याच्यावर योग्य ती ॲक्शन होते. आणि त्याप्रमाणे तुम्हाला जर एखादा माणूस अशा प्रकारे त्रास देत असेल, आता काही समक्ष त्रास देतात, काही मोबाईलवरनं त्रास देतात, त्याच्यामुळे सायबर क्राईमच्या अंदर त्या तुम्हाला त्या गुन्ह्याबाबत दाद मागता येते आणि योग्य ते असं तुम्हाला कायद्याचं पाठबळ असल्यामुळे महिलांनी त्याचा जास्तीत जास्त उपयोग करावा. त्यामुळे मी तुमचं विशेष असं अभिनंदन करतो की तो मोड जपण्याचं काम तुम्ही अंगणवाडी सेविका चांगल्या प्रकारे करताय. आणि मोड असतो तो मुक्तीचा मोड असतो. जर तो मोड आला तर त्याचं झाड चांगलं होतं. हे मी तुम्हाला सांगू शकतो. तुमच्या कामाचं मी कौतुक असं करतो की कुठल्याही प्रकारच्या कमी मान जास्त मानधनापेक्षा कमी मानधनामध्ये तुम्ही काम केले. अजूनही तुम्हाला काही गव्हर्नमेंटतर्फे वाढ होईल. आणि आता जे लाडकी बहीण योजना गव्हर्नमेंटने आणली, लाडकी बहीण म्हणजे माहेरकडनं पैसे आले असे आपण समजतो, ती रक्कमसुद्धा आपल्या घरच्यांनी बघा 6,000मध्ये काहीतरी घेतली असते, घेतल्यात का? हे तुम्ही प्रपंचासाठी खर्च करता हे सगळ्यांना माहिती. तुम्ही एकटे काय 6,000 एकटी काही खाणार नाही, आपल्या मुलाबाळा कुटुंबाच्या करता त्या रकमेवर तुमचा हक्क आहे, पतीचा हक्क नाही. कारण हे तुम्हाला लाडकी बहीण योजनेतले जे पैसे मिळाले, कुठलीही महिला आपल्या ग्रामीण भागातली स्वतःसाठी खर्च न करता ती प्रपंचासाठीच करते आणि प्रपंचाचा एक रुपया जपते. त्यामुळे त्या रक्कमसुद्धा एक माहेरचं स्त्रीधन आहे. शासनाकडनं अजून ज्या काही रकमा येणार आहेत तुम्हाला येतील, त्याचा उपयोग तुम्ही तुमच्यासाठी करा, तुमच्या कुटुंबासाठी करा. तुमच्या पतींनी काही रक्कम घेतली असेल आलं लक्षात, ती उसने म्हणून घेतील, ते टेंडर म्हणतील, तो भाग वेगळा. तर त्याच्यामुळे वादविवाद घालू नका आणि कुटुंब एकत्रितरित्या चांगलं हे करा. आणि तुम्ही जे हे काम करताय अंगणवाडीचं, खरोखर ते वाखाणण्याजोगं आहे. आणि वाल्ह्यामध्ये जे कार्यक्रम होतात, Kishor Kudale माझा फोन असतो, माझ्या घरी ते मेहुणे असले तर त्यांची बातमी इतकी मोठी असती, पुरंदर तालुक्यातले कव्हरेज ते चांगलं आहे. आणि वाल्ह्याचे सगळे कार्यक्रम, आज कार्यक्रम झाले तर उद्या पब्लिश होतात. आता बऱ्याच ठिकाणी आम्ही बघतो कार्यक्रम झाला 4 दिवसांनी हे होतं. त्यामुळे मी त्यांचं विशेष असं कौतुक करतो. नागपंचमीचा सण असो, संक्रांतीचा असो किंवा महिलाविषयक ज्या काही कार्यक्रम होतात त्यांचं योग्य ते कव्हरेज Kishor Kudale करतात, त्याबद्दल मी त्यांचं असं विशेष असं कौतुक करतो. आणि आज जे मला या भुजबळताईंनी इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आणि हा जो कार्यक्रम केला, हे जे तुम्ही पदार्थ बनवले ते सुद्धा आम्ही पाहिले. आता घरच्या घरी बनवण्यापेक्षा बाहेर न्यायचे म्हणल्यावर लेडीजला अजून कौतुक असतं. त्यामुळे ते मन लावून बनवलेले आहेत, चांगले हे केलेले आहेत. त्यामुळे तुमच्या ज्यांनी ज्यांनी बनवलेले पदार्थ त्यांचेही मी विशेष असं अभिनंदन करतो. त्यामुळं कायदा हा कायदा असतो, कायदा पुढं कुणी लहान मोठा नसतो. स्त्री असेल, पुरुष असेल, यांना समान श्रीमंत. तुम्ही गपचूप सहन करू नका. वेळोवेळी त्याला वाचा फोडली तरच तुम्ही जगू शकताय, चांगलं ताट मानाने जगू शकताय. आणि आज जे तुम्हाला आज बाहेर ताट मानाने फिरता येईल त्याला कारण ते की तुम्ही सक्षम आहात, तुम्ही स्वतःच्या पायावर उभा आहात. आणि याला कारण म्हणजे तुम्हाला कायद्याचं असणारं संरक्षण. त्या कायद्याच्या संरक्षणामुळे आज तुम्ही तुमचं घरदार सोडून अगदी तुम्हाला बरीचशी कामं असतात. मी बघतो की अंगणवाडीच्या सेविकांना तिकडे जा, तिकडे जा, वाड्या वस्तीवर जा, अनेक ठिकाणी जायला लागतं आणि त्या तुम्ही आज बिनधास्तपणे फिरता. त्याला कारण तुमच्या मागं असणारा कायदा आणि कायद्याने दिलेलं तुम्हाला संरक्षण, आणि त्या संरक्षणाचा फायदा तुम्ही सर्व भगिनींनी घ्यावा असं मी विनंती करतो. आणि आज जे मला संयोजक भुजबळताई यांनी मला बोलवलं, ते कायदेविषयक मी म्हणून त्यांना सांगितलं, एक विषय न घेता मी थोडं थोडं जे कायद्यातल्या तरतुदी आहेत त्या सांगतो. आणि त्याप्रमाणे मी आज माझा प्रामाणिकपणे तुम्हाला दोन गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. संयोजकांनी जी संधी दिली त्याबद्दल मी त्यांचं आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
ज्या काही महिलांना अडचणी, महिलांना म्हणता येईल किंवा मुलांना, जे आता अडचणी येतात आपल्याला, अगदी छोट्या छोट्या प्रसंग खूप छोटे छोटे सांगितले. साधं लायसन असावं. आपल्याला वाटतं मला कुणाच्या म्हणजे कुणाच्यावर अवलंबून नको राहायला, म्हणून पहिली आपण काय करतो, गाडी शिकतो, बरोबर की नाही? आता आपण सगळ्या वाड्या खेड्यांमध्ये राहतो, गावात कुठलंही काम करायचं, आता अंगणवाडीच्या आपली साध्या मिटिंग्स असतात किंवा काय असतात, जरी आता अंगणवाडी ताई असल्या पेक्षा इतर सुद्धा महिला आहेत, त्यांची गावात कामं असतात. मग कधी घरातले पुरुष माणूस येणार, त्यांच्यासोबत कधी आपण येणार? म्हणून हे आपण पहिल्यांदा गाडी शिकतो, गाडी शिकतो, पण त्याच्यासोबत लायसन आहे का? आता यापैकी किती जणींना गाडी येते, हात वर करा बरं. आणि किती जणींकडे लायसन आहे?
म्हणजे बघा, म्हणजे आपण कायद्याला म्हणजे आपण सहकार्य करायचे का अपोजिट मध्ये जायचे? एखादा जे शासनाने कायदा किंवा जे बंधनं घातली किंवा आज मी भारत देशातील बालके, किशोरवयीन मुली आणि महिला यांना कुपोषणमुक्त, निरोगी, सुदृढ आणि मजबूत करण्याचे वचन देत आहे. राष्ट्रीय पोषण माह या कालावधीत मी प्रत्येक घरापर्यंत पोषणाचा अर्थ पोषण. जय हिंद.
आपल्या देशामध्ये ॲनिमिया ही एक फार मोठी समस्या निर्माण झालेली आहे आणि ती पूर्वीचा एक काळ असा होता की ज्यावेळी आपण आपला देश पारतंत्र्यात होता, तर पारतंत्र्यात असताना म्हणजे आपल्याला खूप गरिबीत आपले लोक राहत होते. नंतर हरित क्रांती आली, आपल्याकडे अन्नधान्याची भरपूर उपलब्धता झाली. आज प्रत्येक कुटुंब जर पाहिलं, पूर्वीच्या काळी जर इतिहास पाहिला तर भूकबळी असायची, पण आता कोणाचा भूकबळी आहे का? नाही. तर आज काय परिस्थिती झाली की आपल्याकडे भरपूर आहे, पण ते काय खायचं आणि काय नाही खायचं किंवा मुलांना काय द्यायचं, गरोदर बाईला काय द्यायचं, हे आपल्याकडे थोडंसं आपण कमी पडलो असं मी म्हणेन की आपण पोचवायला कमी पडलो असेल किंवा आपल्याला जसं काही आदेश येतील त्यात काहीतरी त्रुटी राहून गेल्या असतील. तर त्यामुळे ॲनिमियासारखा अत्यंत साधा सोपा वाटणारा पण तितकाच हा गंभीर विषय आहे आपल्यासाठी आणि आपल्या पुढच्या पिढीसाठी, आत्ताच्या पिढीसाठी. आता आपण ज्या इथं एवढ्या महिला आहोत इथं उपस्थित, त्यापैकी जर पाहिलं तुमच्या महिलांमध्ये तर 50% महिला ह्या त्यांना ॲनिमिया आहे. तर ॲनिमिया म्हणजे काय असतं की त्याच्यामध्ये म्हणजे आपल्या शरीरामध्ये जे सगळं कार्य चालतं त्याच्यामध्ये रक्ताचे महत्त्व गरज आहे आणि त्याच्यामध्ये रक्तामध्ये जर HB नावाचा एक घटक असतो तो कमी पडला तर जी शरीरामध्ये परिस्थिती निर्माण होते तर त्याला आपण ॲनिमिया म्हणतो. तर महिलांमध्ये ते 12 ते 15 पर्यंत पाहिजे, नंतर पुरुषांमध्ये 15 ते 18 पर्यंत त्याचं प्रमाण पाहिजे. तर हे नसतं. आता तुमच्यापैकी सांगा की तुमच्यापैकी इथं बसलेल्यांपैकी कोणी HB आता एवढ्यात केलेलं आहे आणि किती आहे?
तर आहे का पूर्ण? नाही. आता मी इथं बसले, उभी राहिले तुमच्या पुढे. मला 5 वर्ष झाले रिटायर झालेलं. मी 62 वर्षांची आहे आणि माझं HB 12.5-13 आहे. म्हणजे माझ्यामध्ये जी काय आहे, तर म्हणजे याचं मी उदाहरण, मी मला माझं कौतुक करावं, टाळ्या वाजवाव्या असं नाही, तर ज्यावेळी आपलं HB चांगलं असतं त्यावेळी आपण खूप आनंदी असतो, आपल्याला प्रत्येक गोष्ट करावीशी वाटते. दुर्दैव असं झालं की त्या काळामध्ये आपल्याकडे कोरोनाचा शिरकाव झाला आणि आपण त्याच्यामध्ये व्यस्त झालो आणि दुर्दैवाने तो कार्यक्रम म्हणजे तुम्हाला ट्रेनिंग देणं शक्य झालं नाही, कारण त्यावेळी काय कोणाशी भेटणं वगैरे नव्हतं, त्यानंतरचे प्रॉब्लेम वेगळे वेगळे होते, त्यामुळे ते झालं नाही. तर त्याच्यामधले मी मुख्य मुद्दे तुम्हाला सांगणार आहे. तर त्याच्यातला पहिला मुद्दा त्या ट्रेनिंगचा काय होता की तो तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे की 1000 दिवस बाळाचे. आता तुम्ही सांगा, 1000 दिवसाचं बाळ होतं म्हणजे ते नेमकं किती वर्षाचं असतं? तुमच्यापैकी कोणी पण सांगा. आणि ताईंचं माझं एकदा ह्याच्यासाठी ट्रेनिंग झालेलं आहे, त्या कदाचित विसरले असतील, मांजरीला आपण ट्रेनिंगला होतो आहे का? आणि नंतरचे 365, म्हणजे एका वर्षाचे 365 आणि दुसऱ्या वर्षाचे 365 आणि आईच्या पोटामधले 270. तर हे बाळाचं की 1000 दिवसाचं हे बाळ झालं. काय होतं की ज्यावेळी बाई प्रेग्नंट राहते, गरोदर राहते बाई, त्यावेळी आपण लक्षातच घेत नाही की ते बाळ आपल्यात आलंय, आपल्या जवळ आहे आणि त्याचं संगोपन करण्याची आपल्याला गरज आहे. आपण गृहीत धरत नाही, पण ती एक जीव तुमच्या बरोबरच वाढत असतो. आता हे तुम्ही, मी जे काय सांगते ते तुमच्या इकडं पण तुम्हाला सांगायला ह्याची मदत होईल आणि नक्की तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करा की बाई गरोदर राहिली, तिला कळलं की तेव्हापासूनच कुटुंबाने तिने स्वतःने तिची काळजी घेतली पाहिजे. आता ह्या काळजीमध्ये काय घ्यायचं काळजी, तर मुख्य म्हणजे तुम्ही तर बाकीचं आता मी तुम्हाला सांगणार नाही, तुम्हाला बाकीचं सगळं माहिती आहे, पण आपलं आज काय आहे मेन की पोषण आहार, याच्याबद्दल मी जास्त बोलणार आहे. तर पोषण आहारामध्ये काय होतं की बायका खूप श्रीमंत किंवा मुलं खूप श्रीमंताचे आहेत, पण त्याच्या गरजा अन्नाच्या काय आहेत ह्या खूप महत्त्वाचं आहे. तर त्या गरोदर बाईची नेमकी गरज काय आहे, तर तिची रक्ताची वाढ झाली पाहिजे, बाळ पूर्ण आईच्या रक्तावर त्याची वाढ होत असते. तर गरोदर बायकांचं मुख्य म्हणजे काय पाहिलं पाहिजे, तर तिचं अगोदर HB पाहिलं पाहिजे, हिमोग्लोबिन. ज्यावेळी ती प्रेग्नंट राहील त्यावेळी तिचं रक्ताचं प्रमाण किती आहे ते पाहिलं पाहिजे आणि त्याच्यानुसार तिला 3 महिने पूर्ण झाल्यानंतर तुम्ही लोहयुक्त गोळ्या, लोहयुक्त गोळ्या द्यायला पाहिजे, कारण 3 महिन्याच्या आधी आपण लोहयुक्त गोळ्या देत नाही, कारण त्याच्यामुळे कदाचित बाळाला हे होऊ शकतो, त्रास होऊ शकतो काही, म्हणून ते वेगळ्या प्रकारचे गोळ्या असतात त्या देतात. तर हे तिला सुरुवातीपासून सुरू. आणि मुख्य म्हणजे आहार. आता लोहयुक्त आहार देण्याचं तुम्ही फक्त सांगाल की जा तुम्ही आणि लोहयुक्त आहार द्या, कळेल का हो त्या बाईला? हो की नाही? त्यासाठी तुम्हाला कळालं पाहिजे की लोहयुक्त आहार म्हणजे नेमकं कोणत्या आहारामध्ये लोह आहे, बरोबर? कोण सांगू शकेल तुमच्या?
काळी काळी कढई, काळा.
बरोबर, बरोबर, अगदी बरोबर. की अगोदर काळे म्हणजे पूर्वीची लोक सगळी लोखंडाची भांडी वापरायचे. इवन भाकरी करायचं ते पीठ मळायला सुद्धा त्यांच्याकडे पराती सुद्धा लोखंडी असायच्या काही लोकांकडे, तवे, कढया. आणि आता ते सगळं गेलं आणि ॲल्युमिनियम आलं. तर ते खरोखर ॲल्युमिनियम घातक आहे. अजूनही तुम्ही स्वतः सुरुवात करा की लोखंडी कढईत भाजी करा. तुमच्यापैकी किती जणींकडे आहे हो? अरे वा, अभिनंदन तुमचं, खूप छान. तुमची पाहिली तर.